साथ, साथ तून हदर रोजी कैलास गिंगजे यांच्या मार्फत मला आला होता तो फोन आल्यानंतर आदरणीय पत्रकार सीताराम काळे आणि निलेश काळे यांच्या सोबत आम्ही त्या शाळेला भेट दिली तिथे भेट दिल्यानंतर सदर प्रकार उघडकीस आला याचा पाठपुरावा करून आदरणीय ओ साहेबांना असेल आणि त्याचबरोबर ज्या गावांमध्ये शाळा आहे त्या, त्या प्रत्येक गावच्या शाळा असतील अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही संपर्क साधून पोरांमध्ये जेवण ते कसं खाल्लं जाणार नाही याच्यासाठी काम केलं त्याच्यात गोष्ट एवढी चांगली की सोळा शाळांपैकी दहा शाळांनी जेवण खाल्लं पण सहा शाळांच्या पोरांच्या पोटात आळ्या जाण्यापासून आपण थांबलो त्यानंतर सुरू झालेली कायदेशीर कारवाईला आज काही प्रमाणात यश येत आहे ह्या सगळ्यामध्ये पहिल्या दिवसा दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत लढा उभा केला ह्या बिरसा ब्रिगेडने सुरू केलेल्या लढ्यामध्ये हा समाजाचा प्रश्न आहे म्हणून एस एफ आय असेल आय आम आदमी पार्टी असेल त्याचबरोबर जुन्नरचे काळू गागरे असतील त्याचबरोबर सक कालपासून आमच्यासोबत रात्री बारा वाजेपर्यंत सकाळी थांबणारे आदरणीय देवदत्त निकम साहेब असतील त्याचबरोबर फोनद्वारे आमच्यासोबत सतत संपर्कात असणारे अमोल कोल्हे असतील त्याचबरोबर आजही अनेक जण या ठिकाणी उपस्थित राहिले कोणताही पक्षभेद भेद असं न ठर ठेवता सगळेजण या लढाईमध्ये उभे राहिले म्हणून आजच्या या बिरसा ब्रिगेडने उभ्या केलेल्या लढाईला यश आलं आणि त्या यशाचा वाटेकरी हा फक्त बिरसा ब्रिगेड नाही तर इथं उपस्थित राहिलेला माझा प्रत्येक बांधव आहे जो जाती भेद विसरून आदिवासींच्या पोरांसाठी एकत्र आला त्या प्रत्येकाच्या मी या व्हिडिओमधून आभार मानतो आज आपण केलेल्या मागण्यांपैकी फक्त दोनच मागण्या पूर्ण झाल्या एक तर दोन जण सस्पेंड झाले आणि दुसरं म्हणजे साहेबांनी वीस दिवसाच्या संबंधित संस्था आणि ठेकेदार यांच्यावरती फौजदारी दाखल करणार असं आपल्याला दिलेलं आहे मात्र आपला लढा या ठिकाणी ती म्हणजे सेंट्रल किचन आम्हाला नको आणि या संस्थेचा जो काही ठेका आहे तो रद्द करावा या मागणीसाठी आपण सर्वजण एकत्र होऊन भांडू तर आज तिसरा दिवस आहे रात्री आम्ही बारा वाजता इथून बाहेर पडलो होतो आजही बारा वाजलेले आहेत सगळ्यांना परंतु ह्या सगळ्यामध्ये सकाळी नऊ पासून बारा पर्यंत पत्रकारांनी सुद्धा आमच्या बरोबर ड्युटी केलेली आहे मग त्यामध्ये निलेश दादा असेल सीताराम दादा असेल सर असतील ज्या ज्या पत्रकारांनी ही बातमी समाज माध्यम म्हणून लावून धरली त्या प्रत्येकाच्या आम्ही या ठिकाणावरून आभार मानतो आणि इथून पुढच्याही समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या लढाईत जातीभेद संघटना भेद आणि पक्षभेद विसरून समाज म्हणून एक उभे राहू असं आवाहन आवा करतो जय आदिवासी जयकारच्या अनुषंगाने सह्याद्री त्याचबरोबर सरपंच स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया त्याचबरोबर समिती जुन्नर इथली बाळू काकरे आम आदमी पार्टी तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती खेड यांचे निवेदन या कार्यालयास प्राप्त झालेले या सर्व निवेदनानुसार मध्यवर्ती सभागृहाचे कामकाज पाहणारे जे शासकीय कर्मचारी दोन होते त्यांना शासनाने निलंबित केलेला आहे बाकीची इतर जी प्रशासकीय प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे लवकरच अहवाल सादर करण्यात येईल निलंबित जे दोन कर्मचारी निलंबित करण्यात आलेले आहेत त्यामध्ये ना। प्रवीण नारायण शिंदे अधीक्षक त्याचबरोबर श्री दिनेश अरविंद पाटील अधीक्षक यांना प्रथमदर्शी जो अहवाल आहे त्याच्या अनुषंगाने निलंबित करण्यात आलेला निल आहे पुढील चौकशी आणि इतर अहवाल प्राप्त होतात कारवाई पूर्ण करण्यात येईल त्या आधी दिनांक सात सात दोन हजार चोवीसला सकाळी बाराच्या जेवणामध्ये दहा शाळांमध्ये पाच हजार एक विद्यार्थ्यांना या पुली थी किचन संस्थेमार्फत जे घोडेगाव या ठिकाणी सेंट्रल किचन चालवण्यात येतं तर त्यामार्फत एवढ्या पोरांनी आळ्या घाललेल्या आहेत आता तो दिवस दूर आजचा तिसरा दिवस आहे घटना होऊन परंतु आजपर्यंत एकाही व्यक्तीवरती आजपर्यंत प्रशासनाने कारवाई केलेली नाही रात्री बिरसा ब्रिगेडच्या वतीनं सुरुवातीपासून बिरसा ब्रिगेडनेच हे प्रकरण लावून धरलेलं आहे अगदी ह्या प्रकरणाची शहानिशासुद्धा सुद्धा बिरसा ब्रिगेडने स्वतः शाळेवरती जाऊन केल्यानंतरच हा प्रकार उघड झालेला आहे आणि त्यानुसार कालही या संदर्भात साहेबांकडे मिटिंग झाली मात्र त्यातून मार्ग निघाला नाही रात्री बारा वाजेपर्यंत सहयोगी संघटना आणि बिरसा ब्रिगेड अनेक कार्यकर्ते सर्वजण आम्ही एकत्र होतो बारा वाजता निर्णय न लागल्यानं सकाळी बारा वाजता वरून टीम येणार दे आणि ते निर्णय देणार असा विषय कळाल्यामुळं रात्री आम्ही तिथून निघालो आणि सकाळी दीड वाजलेपासून सुरू असणारी मिटिंग नुकतीच संपलेली आहे परंतु अजूनही या पद्धत कोणत्याही व्यक्तीवरती कारवाई झालेली नाही जर यांनी आत्ता या व्यक्तींवरती कारवाई करतो जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा ही आपली पहिली मागणी आहे जर कारवाई होत नसेल तर आत्ता पाच वाजेपासून आम्ही सर्वजण धरणे आंदोलनाला बसत आहोत